टोटल 20,000च्या वर आहेत नावं हे, म्हणजे डुप्लिकेट असे धरून 50% जरी केलं तर 10,000च्या वर डुप्लिकेट वोटर आपल्या जिल्ह्यात.
कोणता मतदारसंघ आहे?
आपल्या जिल्ह्यातच आहे.
अमरावती.
प्रत्येकाचं सॉर्ट केलेलं आहे. आता ते असं काढणं कठीण झालेलं आहे.
जिल्ह्याचं काढलंय मी,
पूर्ण जिल्ह्यातच काढलेलं आहे. अमरावती आहे याच्यात, बडनेरा आहे.
म्हणजे काही काही ठिकाणी आत्ताच मला दाखवलं, रवी ठाकरे, कुंदाताई यादव, कुंदाताई यादव, कुंदाताई यादव, कुंदाताई यादव.
4 वेळा.
चार ठिकाणी एकाच उमेदवार आहे
हां,
शेवटी कुठे आहेत की
की अलग अलग
कुंदाताई यादव जे आहे ना.
कुंदा पहा कुठे, मग चष्मा गेले. मोर्चा काढला, Election कमिशननी त्याची दखल घेतली पाहिजे, पण Election कमिशन काही बोलत नाही. भारतीय जनता पार्टीचे नेतेच बोलतात. आम्ही प्रश्न विचारतो Election कमिशनला, उत्तर देते भारतीय जनता पार्टी. मला समजत नाही काय या संपूर्ण याचं उत्तर भारतीय जनता पार्टीने न देता Election कमिशननी द्यायला पाहिजे. आम्ही तर भारतीय जनता पार्टीला कुठे विचारतही नाही. आणि कालचा मोर्चा झाला नाही पाहिजे म्हणून त्यांनी राजकीय दबावाखाली पोलिसांनी परवानगीसुद्धा दिली नाही. पण सगळ्या जनतेचा एवढा आग्रह होता की परवानगी नाही दिली तरी हरकत नाही, राजकीय दबावाखाली परवानगी दिली नाही तर आपण मोर्चा काढला पाहिजे. आणि म्हणून मोर्चा काढला आणि सर्व ज्येष्ठ नेते त्या मोर्चामध्ये सामील होते.
उत्तर मूक मोर्चा आंदोलन
अजून काही प्रश्न?
मतदाता सूचीमध्ये घोळ आहे, विधानसभेत तसेच मतदान झाले आहे. आताही होईल अशी आपल्याला वाटते म्हणून आपण ती डिमांड करत आहे. पण लोकसभेमध्ये पण झाले असेल ना?
हां,
लोकसभेच्या Election मध्ये पण झाले असेल ना?
लोकसभेला
हे डुप्लिकेट जे मतदार
तुम्ही समजले नाही. लोकसभाची निवडणूक झाल्यानंतर लोकसभेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे खासदार निवडून आले आणि ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर मग आता आपल्या विधानसभेत कसं काय होईल, विधानसभेत सुद्धा अशा पद्धतीचं चित्र येईल आणि म्हणून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार याद्यामध्ये या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे घोळ करण्यात आला.
त्याने आपण
60 लाख मतं, 70 लाख मतं 2025 नगरपालिकेचा अध्यक्ष होऊ शकेल किंवा नगरपंचायतचा अध्यक्ष होऊ शकेल, अशा लोकांचे नावं आता समजा अनिल ठाकरे समजा एखाद्या नगरपालिकेचा अध्यक्ष होऊ शकतो, हे रिझर्वेशन आलं तर अंदाज करून त्यांनी अनिल ठाकरेचं नाव कसं कापायचं, तर त्यांनी अनिल ठाकरेचं नाव पहिलेच कापून टाकलं 6 महिन्यापूर्वी.
झालं अंजनगाव झालं.
हां, अंजनगाव सुर्जी झालं. आमच्या कोंढाळीला, कोंढाळी जे आता तुमच्या नागपूरच्या रस्त्यावर गाव आहे त्या ठिकाणी नगरपंचायत आहे. त्या नगरपंचायतमध्ये संजय राऊत हे तिथे
उमेदवार.
त्यांनी अँटिसिपेट केलं की हे रिझर्वेशन इथे येऊ शकते, त्यांच्यामुळे हे उमेदवार होणार होते. गेल्या 20 वर्षापासून ग्रामपंचायतचे ते सदस्य आहेत. ते जरा नाव पाहायला गेले त्यांचंच नाव गायब, त्यांचं नाव टाकून दिलं हिंगणा. त्यांनी तक्रार केली संजय राऊत कोंढाळणी, त्यांनी तक्रार कलेक्टर केल्यानंतर कलेक्टरनी चौकशी केल्यानंतर कलेक्टरनी रिपोर्ट दिला की संजय राऊत यांचं नाव त्यांनी अर्ज केला नसताना सुद्धा हेतुपुरस्पर त्यांनी कोणीतरी वगळण्यात आलेलं आहे आणि आम्ही आता याची चौकशी करू. म्हणजे ज्याला निवडणूक लढवायची आहे त्याचंच नाव त्याच्यामध्ये, अध्यक्षाची त्याचंच नाव त्याच्यामध्ये गायब आहे. अशा पद्धतीचे अनेक घोळ,
म्हणजे भाजपचं निवडणूक आयोगासोबत किंवा निवडणुकी निर्णय अधिकारी जे काही असेल त्यांच्यासोबत साठगांठ आहे सरळ.
म्हणजे थोडक्यात रिझर्वेशन तिथे काय येईल हे धरून त्यांनी 4 महिने पहिलेच कार्यक्रम करून टाकला
चार्जेस.
आणि कलेक्टरनी रिपोर्ट दिला की हे यांनी जी तक्रार केली आहे संजय राऊत कोंढाळी यांनी, ही तक्रार खरी आहे आणि याच्यामध्ये यांनी कुठेही अर्ज केला नाही की माझं नाव कोंढाळीमधनं काढा आणि हिंगण्यामध्ये टाका. परस्पर ज्यांनी काहीतरी याला नाव काढायचं त्यांनी अर्ज केला की संजय राऊतचं नाव कोंढाळीहून काढा आणि हिंगण्यामध्ये टाका, आणि ते नाव गेलंही त्याचं. आणि आज ते बिचारे कलेक्टर कोर्ट कचेरी करून झाले. त्याच्यामुळे अशा प्रकारचे अनेक घोळ या संपूर्ण मतदार यादीमध्ये आहे
त्यांचे क्रमांकही अलग अलग आहे.
आणि त्यामुळे याची व्यवस्थित तपासणी करून, छानबीन करून, दुरुस्त्या करून मग जर व्यवस्थित जर निवडणुका घेतल्या तर त्या निवडणुका फेअर निवडणुका होऊ शकतील, नाहीतर या निवडणुकीमध्ये सुद्धा काय होणार आहे याची सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे.
आता पुढच्या
काही काही याच्यात तर काल सांगितलं कालच्या सभेमध्ये मुलीचं वय 142 आणि बापाचं वय <laughs> 52, वडिलाचं वय 52 आणि मुलीचं वय 142 असे सुद्धा त्यामध्ये काही नाव आले आहेत, काही वयाचं दाखले तिथं आले आहेत.
आठवड्यामध्ये.